ख्रिसमस सणादरम्यान खरा सांताक्लॉज येतो हे सिद्ध करा आणि 1 लाख रुपये मिळवा, असं आवाहन हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आलं. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली हिंदूंच्या धर्मश्रद्धांना लक्ष्य करणारी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ख्रिस्ती अंधश्रद्धांच्या बाबतीत मूग गिळून गप्प का बसली आहे, असा सवालही यावेळी करण्यात आला. ख्रिसमस सण जवळ आला की भारतातील बहुतांश शहरातील चौका चौकात सांताक्लॉजच्या टोप्या विकणारे लोक मोठ्या प्रमाणात दिसू लागतात. हिंदू असूनही स्वतःला पुरोगामी, सर्वधर्म समभावी म्हणणारी मंडळी स्वतः आणि आपल्या मुलांना या टोप्या घेऊन तथाकथित सांताक्लॉज हा मुलं झोपल्यावर येतो आणि त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवून जातो ही भ्रामक कथा सांगून मुलांचं सांस्कृतिक धर्मांतरण करायला सुरुवात करतात. मात्र सांताक्लॉज होऊन गेला काय? सांताक्लॉज म्हणून येऊन मुलांना खरंच कोणी गिफ्ट देतंय काय? या सांताक्लॉजविषयी ख्रिस्ती धर्मियांची काय धारणा आहे याचा कधीही विचार न करता या भूलथापांना बळी पडून हिंदू मुलांना हिंदू समाज अंधश्रद्धेच्या आहारी नेत आहे, असा आरोप हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत करण्यात आला. इतर वेळी हिंदू देवदेवतांना थोतांड म्हणणारे आणि हिंदू प्रथा परंपरांना विरोध करणारे यावेळी गप्प का आहेत, असा सवाल हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे तालुका संयोजक नितीन काकडे यांनी यावेळी उपस्थित केला. ख्रिस्ती धर्मगुरू आणि संस्था ज्या सांताक्लॉजला थोतांड म्हणत असताना हिंदूंनी त्याचा उदो उदो का करायचा, असं ते म्हणाले. आपल्या मुलांवर हिंदू धर्मानुसार संस्कार करा, त्यांच्यावर ख्रिस्ती अंधश्रद्धा लादू नका, असं त्यांनी स्पष्ट केलं. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली हिंदूंच्या धर्मश्रद्धांना लक्ष्य करणारी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ख्रिस्ती अंधश्रद्धांच्या बाबतीत मूग गिळून का गप्प बसली आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सांताक्लॉजमध्ये कोणता पुरोगामीपणा किंवा विज्ञानवादी दृष्टिकोन दिसतो हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जाहीर करावं, असं आव्हानही यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. यावेळी श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासाचे राष्ट्रीय महामंत्री पराग फडणीस, प्रसन्न शिंदे, निरंजन शिंदे, सुनील सामंत, संभाजीराव भोकरे, रामभाऊ मेथे आणि शिवानंद स्वामी उपस्थित होते.